सूत्र एकशे अकरा. आश्रमानाश्रमं ध्यानं चित्तस्वीकृतवर्जनं विकल्पं मम वीक्षयितैरवमेवाहमास्थितः. आश्रम आहे, अनाश्रम आहे, ध्यान आहे, चित्ताचा स्वीकार आहे आणि वर्जन निरोध आहे. या सर्वांपासून उत्पन्न होणारा भ्रम पाहून मी तिघांपासून मुक्त आहे. नाथ सांगतात, अज्ञानी माणूस आश्रम व्यवस्था मानणं अथवा न मानणं, ध्यान करणं अथवा न करणं, चित्तवृत्तींचा सहज स्वीकार करणं अथवा त्यांचा मुद्दाम निरोध व त्याग करणं या द्वंद्वात्मक स्थितीत अडकून पडतो. तो कोणत्याच गोष्टीच्या मूळ हेतूपर्यंत जाऊन विचार करत नाही, केवळ अंधानुकरण करत जातो. श्रमांची विभागणी आणि क्षमता, बुद्धीनुसार काम हा वर्ण आश्रम व्यवस्थेचा मूळ हेतू लक्षात न घेता अज्ञानी माणसानं त्या व्यवस्थेलाच जाती व्यवस्थेचा पाया बनवलं. ही जाती व्यवस्था समाजस्वास्थ्याच्या दृष्टीनं किती घातक ठरली आहे हे वेगळं सांगायला नको. ध्यानधारणा आणि साधन संदर्भातही मानसिक शांती आणि आत्मरूपाचा साक्षात्कार हे मूळ हेतू लक्षात न घेता अज्ञानापायी माणसानं कर्मकांड, धर्म, संप्रदाय निर्माण करून परस्पर कटुता वाढण्याची स्थिती निर्माण केली. अज्ञानामुळे चित्तवृत्तींच्या सहज विगलनाऐवजी सक्तीच्या त्यागाला, निरोधाला महत्त्व दिलं. त्यातून विकृतीच निर्माण झाल्या. विगलन महत्त्वाचं की त्याग महत्त्वाचा याबाबत त्याच्या मनात आणि पर्यायानं समाजात गोंधळाची स्थिती निर्माण झाली. मात्र ज्याला आत्मज्ञान प्राप्त झालं तो जनकराजाप्रमाणे ह्या सर्व प्रकारच्या गोंधळाच्या, भ्रमाच्या स्थितीतून मुक्त झाला. तो ह्या सर्वांच्या पलीकडे गेला, कारण त्यानं स्वतःचं सत्यरूप जाणलं, स्वतःचं चैतन्य तत्व ओळखलं. आपण म्हणजे क्षर शरीर नसून चिरंतन आत्मतत्व, केवल चैतन्य आहोत ह्याचं भान आणि ज्ञान झाल्यानं तो सर्व प्रकारच्या भ्रमांपासून, द्वंद्वांपासून मुक्त झाला. हीच खरी मुक्ती. जनक राजा आपल्या ह्या मुक्तावस्थेचंच वर्णन करत आहे.